वैभवशाली परंपरा असलेल्या दौंडच्या गणेश उत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला म्हणजेच आज दिमाखदार विसर्जन होणार आहे. त्यासाठी पोलिसांनी देखील जयंत तयारी सुरू केली असून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विसर्जन मार्गावर पोलीस प्रशासनातर्फे नेमका कशा प्रकारे बंदोबस्त करण्यात आलेला आहे हे जाणून घेण्यासाठी बातमीचा अधिक आढावा घेतला आहे आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे दौंडचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी. पाहूयात.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दहा दिवसाच्या पाहुणचारानंतर दौंड शहरातील प्रत्येक गणपती मंडळ हे अ, दौंडच्या न- नदीपात्रामध्ये येऊन गणपती बाप्पाचे विसर्जन करत आहेत आणि त्यामुळे पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेले आहे. आता आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी दौंडचे पोलीस निरीक्षक संतोष डोके सर आहे. काय सांगाल सर, आपण कशा प्रकारे आज अ, संपूर्ण दौंड शहरामध्ये आपण अ, एक बंदोबस्त लावलेला आहे?
आज अनंत चतुर्दशी आहे आणि दौंड शहरातील दौंड शहरातील सर्व नागरिक त्यांच्या घरातील गणपतीचं तसंच सार्वजनिक गणपतीचं विसर्जन आज भीमा नदीच्या किनारी येऊन सर्वजण करतायत. त्याकरिता दौंड पोलीस स्टेशनकडून मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश बिरादर सर आणि दौंड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दडस सर यांच्या मार्गदर्शनाखाली दौंड पोलीस स्टेशनकडील एक पी आय, तेरा पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच सदुसष्ट पोलीस अंमलदार, पंचवीस होमगार्ड, एक एस आर पी एफचं प्लाटून तसेच एक स्ट्रायकिंग फोर्स मुख्यालयातून मागवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त शहरात चौकात जागोजागी लावण्यात आलेला आहे. भीमा नदीच्या किनारी इथे अपघात होऊ नये याकरिता जास्त बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नगरपालिकेकडून लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अनाऊन्स सिस्टीम या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि एम एस सी बी कडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रात्री उशीरपर्यंत हा बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे आणि आमचं नागरिकांना आव्हान आहे की पोलीस आपल्याला जे सूचना देतील त्या सूचनांचं मार्गदर्शन आपण करायचं आहे. या ठिकाणी नदीपात्रामध्ये उतरून काही स्वयंसेवक गणपतीचं विसर्जन करत आहेत, त्यांच्याकडेच आपल्या गणपती द्यायचा आहे आणि जे पट्टीचे पोनार आहेत तेच फक्त नदीमध्ये उतरणार आहेत. आणि आपण हा गणेशोत्सव किंवा ही मिसर विसर्जनाची मिरवणूक आहे ती आपण सर्वजण मिळून शांततेत पार पाडूया.
सर, गणपती विसर्जनानिमित्त मिरवणूक मिरवणूक निघणार आहे, त्याबद्दल तुम्ही त्या मिरवणुकीबद्दल काय सांगाल? म्हणजे त्यांनी लेझर लाईट वगैरे लावणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
बरोबर, आम्ही वेळोवेळी गणपती मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत. डीजे ज्यांच्या आहेत त्या डीजे चालकांची मीटिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्यांना स्पष्ट सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
कायद्यातील तरतुदी त्यांना समजावून सांगण्यात आलेल्या आहेत. लेसरचा तर पूर्णपणे वापर न करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे आदेश आहेत. त्यामुळं जर का या नियमांचं किंवा आदेशांचं जर का कोणी उल्लंघन करत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
दौंड शहरातील प्रत्येक मंडळ शेवटच्या मंडळापर्यंत तुम्ही थांबणार आहे सर नक्कीच, पण शेवटचा टाइम आपल्या दौंड पोलीस प्रशासनातर्फे काय देण्यात आलेला आहे? विसर्जन विसर्जनाचा शेवटचा टायमिंग काय देण्यात आलेला आहे?
रात्री बरोबर बारा बारा वाजता जे वाद्य आहेत ती वाद्य बंद केली जातील आणि रस्त्यामध्ये जे विसर्जनाचे गणपती आहेत ते इथं आल्यानंतर अगदी योग्य वेळेत आणि मुदतीमध्ये सर्व गणपतीचं विसर्जन केलं जाईल.
नक्कीच भरपूर असा फौजफाटा लावून दौंड शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बाधित राहू यासाठी दौंडचे पी I Santosh Doke सरांनी भरपूर असा फौजफाटा लावलेला आहे. कॅमेरामॅन निहाल चावरियासोबत मी वाजिद बागवान, star maharashtra news, Daund.